हॅलो विद्यार्थी मित्रांनो, ग्लोबल ऑनलाईन क्लासेसवरती आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. तर MAH BEd Admission 2025 यासाठी आपण टॉप 15 कॉलेज, पुण्यामधले 15 टॉपचे कॉलेज आपण बघणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. त्यामध्ये तुम्हाला कट ऑफ म्हणजे तुम्हाला किती पर्सेंटाईल आहे, त्याच्यानंतर ते कुठे कॉलेज आहे, ते सगळी काही माहिती आणि फीज किती राहणार आहे ते सगळी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. जे विद्यार्थी आता 2025 साठी ॲडमिशन घेणार आहे, ज्यांचे रजिस्ट्रेशन झालेले आहे, तर त्यांच्यासाठी हे अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ असणार आहे. चला वळूया आपण आपल्या टॉपिककडे. तर विद्यार्थी मित्रांनो, जे विद्यार्थी 2026 साठी प्रिपरेशन करत आहे तर त्यांच्यासाठी पण एक महत्त्वाची सूचना आहे बघा. 2026 साठी ग्लोबल ऑनलाईनवरती एक कंप्लीट कोर्स चालू झालेला आहे. त्यामध्ये तुम्हाला daily live lecture, full syllabus notes, full syllabus mock test, MCQ series, Marathi English हे दोन्ही लँग्वेजमध्ये जे आहे तुम्हाला स्टडी मटेरियल आणि लेक्चर भेटणार आहे. तर तुम्ही जर कोर्स जॉईन केला तर इझिली तुम्ही 80+ म्हणजे 80+ जाल तुम्ही आणि 80+ जे आहे तुम्हाला टॉप कॉलेजमध्ये ॲडमिशन भेटून जातो 80+ तुमचा पर्सेंटाईल असेल तर. तर फीज काय असणार आहे, 2000 रुपये फीज आहे. नंबरवरती कॉन्टॅक्ट करा आणि कोर्सला लगेच जॉईन करा. एक वर्षाची याची व्हॅलिडिटी असणार आहे. ओके, तर चला आपण वळूया. तर फर्स्ट कॉलेज आहे बघा, Savitribai Phule Pune University Department of Education and Extension. तर लोकेशन काय आहे याची, गणेशखिंड पुणे. तर युनिव्हर्सिटीमध्येच आहे, डिपार्टमेंटमध्ये आहे बघा. फीज 20 ते 30 हजार रुपये पर इयर आहे बघा. आणि तुम्हाला इथे जे आहे याची स्कॉलरशिप वगैरे पण भेटते. ओके, कट ऑफ किती आहे, 80+. जसे मी तुम्हाला सांगितलं टॉप कॉलेजमध्ये जे आहे, टॉप डिपार्टमेंटमध्ये किंवा कॉलेजेसमध्ये जे आहे 80+ जे आहे लागत असतो कट ऑफ. तर B.Ed CET general कॅटेगरीसाठी 80+ असतो आणि रिझर्व कॅटेगरीसाठी याच्यावरून थोडं खाली असतो. ओके, 5-10 मार्क कमी असतात. त्याच्यानंतर आहे Tilak College of Education. Location काय आहे, सदाशिव पेठ पुणे. फीज याची 40 ते 50 हजार रुपये पर इयर आहे महा B.Ed CET. आणि कट ऑफ किती, 75+ जातो याचा. ओके, तर त्याच्यानंतर आहे Adarsh Comprehensive College of Education and Research. तर कुठे आहे, कोथरूडमध्ये आहे. 40 ते 50 हजार रुपये पर इयर फीज आहे. म्हणजे 2 वर्षाची किती फीज झाली, तुम्ही 40,000 जरी धरली तर 2 वर्षाची किती झाली फीज, 80,000 रुपये फीज होते. ओके, तर हे लक्षात घ्या. त्याच्यानंतर आहे कट ऑफ किती जातो, 70+, कोथरूडमध्ये आहे. नेक्स्ट आहे Abeda Inamdar College of Education. Location Azam campus camp पुण्यामध्ये आहे. याची फीज बघा 30 ते 40 हजार रुपये पर इयर असते आणि 65+ याचा जे आहे कट ऑफ जातो. ओके, तर चांगलं कॉलेज आहे, तुम्ही इथे ट्राय करू शकता. त्याच्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, 2 वर्षाची फीस जर आपण 35,000 रुपये धरली, इथे 35,000 रुपये धरली तर किती हजार रुपये होतात? 70,000 रुपये तुम्हाला 2 वर्षाचे लागतात. आणि इथे तुम्हाला कॅटेगरी वाईज जे आहे स्कॉलरशिप वगैरे पण भेटते. मी स्कॉलरशिपचा पण जे आहे व्हिडिओ टाकलेला आहे, कोणत्या कॅटेगरीला कोणती स्कॉलरशिप भेटते, तर ते तुम्ही बघू शकता आपल्या चॅनलवरती जाऊन. ओके, नेक्स्ट आहे अरिहंत कॉलेज ऑफ एज्युकेशन. तर कॅम्पमध्येच आहे हे कॉलेज. याची फीज 40 ते 45 हजार रुपये पर इयर आहे आणि कट ऑफ 65+ जातो. त्याच्यानंतर आहे Doctor DY Patil college of education, Pimpri मध्ये आहे, पुण्यामध्ये. 50 ते 60 हजार रुपये पर इयर फीज आहे याची. 70+ याचा कट ऑफ जातो. त्याच्यानंतर आहे Kashibai Navale college of education, location वडगावमध्ये आहे, वडगाव बुद्रुक. 40 ते 50 हजार रुपये पर इयर फीज आहे. 65+ याचा कट ऑफ जातो. ओके, नेक्स्ट आहे मॉडर्न कॉलेज ऑफ एज्युकेशन, शिवाजीनगरला आहे, पुण्यामध्ये. 35 ते 45 हजार रुपये पर इयर फीज असते. कॅटेगरी वाईज असते, हे डिवाइड असते. आता हे जनरल कॅटेगरी साठी झाली आणि तुम्ही कॅटेगरीमध्ये असाल तर 5 ते 10 हजार रुपयाचा फरक पडतो इथे वेगवेगळ्या कॅटेगरी, जसं की OBC, त्याच्यानंतर SC, ST, NT अशा प्रकारे बऱ्याचशा कॅटेगरी असतात. तर त्यांच्या अकॉर्डिंग जे आहे फीस पण कमी होत जाते. 75+ जातो इथे कट ऑफ आणि कट ऑफ पण व्हॅरी होतो. आता हे 75+ हे जनरलसाठी आहे आणि तुमचं जर OBC असेल तर 65, त्याच्यानंतर SC, ST, NT असेल तर 60 पर्यंत जातो हे. ओके, 60. ओके, नेक्स्ट आहे SNDT women university college of education, Karve रोडला आहे. त्याच्यानंतर फीज बघायची, 30 ते 40 हजार रुपये पर इयर फीज आहे आणि याचा कट ऑफ ही 60+ जातो. आणि हे फक्त वुमनसाठी आहे, म्हणजे फक्त लेडीजसाठी आहे हे कॉलेज. त्याच्यानंतर आहे MIT school of education and research, कोथरूडमध्ये आहे. MIT मध्ये 60 ते 70 हजार रुपये पर इयर फीज असते. 65+ याचा कट ऑफ जातो. ओके, त्याच्यानंतर सिंहगड कॉलेज ऑफ एज्युकेशन, 45 ते 50 हजार रुपये पर इयर फीज आहे याची. नरेमध्ये आहे हे, नरे पुण्यामध्ये. ओके, 65+ याचा कट ऑफ जातो. त्याच्यानंतर आहे पुणे विद्यार्थी ग्रीहंस कॉलेज ऑफ एज्युकेशन, तर सदाशिव पेठमध्ये आहे. 35 ते 45 हजार रुपये पर इयर फीज आहे याची. 65+ याचा जे आहे कट ऑफ जातो. नेक्स्ट आहे Miraj college of education, Karve Koregaon पार्कला आहे हे कॉलेज. त्याच्यानंतर 30 ते 40 हजार रुपये पर इयर फीज असते याची. 65 प्लस याचा, 60 प्लस याचा जे आहे कट ऑफ जातो. हे ओनली वुमनसाठी आहे आणि ओनली लेडीजसाठी आहे हे कॉलेज. त्याच्यानंतर अजिंक्य DY Patil university of education, लोहेगावला आहे हे कॉलेज. 70 ते 80 हजार रुपये पर इयर फीज आहे याची आणि कट ऑफ जे आहे 60 प्लस जातो याचा. ओके, हे जनरलसाठी आहे, कॅटेगरीमध्ये असेल तर याच्याहून कमी जातो कट ऑफ. ओके, तर विद्यार्थी मित्रांनो, हे पण चांगली युनिव्हर्सिटी, DY Patil university, इथे पण तुम्ही ऍडमिशन घेऊ शकता. त्याच्यानंतर आहे Bharati Vidyapeeth deemed university school of education, कात्रजला आहे. कात्रजला याची फीस 50 ते 60 हजार रुपये पर इयर फीज आहे. 60 प्लस याचा कट ऑफ जातो. ओके, तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, आपण 50 प्लस इथे जे आहे बघितलेले आहे कॉलेज, 50 कॉलेज बघितलेले आहे विथ लोकेशन, त्याच्यानंतर फीज, कट ऑफ किती जाणार आहे ते सगळी माहिती जी आहे आपण बघितलेली आहे. ओके, तर विद्यार्थी मित्रांनो, एक्सपेक्टेड कट ऑफ किती जाणार आहे बघा 2025चा. आत्ता आपण बघितलं तर टॉप कॉलेजेसचा जे आहे 70 to 80 plus जातो आउट ऑफ 100. त्याच्यानंतर हे जनरल कॅटेगरीसाठी आहे. ॲव्हरेज कॉलेजेस जे आहे कॉलेजेस 50 to 65 plus जातो याचा. रिझर्व कॅटेगरीसाठी जे आहे 5 ते 10 मार्क रिलॅक्सेशन असतो. म्हणजे इथे जर 80 गेला, आता पुणे युनिव्हर्सिटीचा आपण बघितलं 80 याचा कट ऑफ गेला तर रिझर्व कॅटेगरीसाठी इथे 5 ते 10% रिलॅक्सेशन असेल, म्हणजे 70% पर्यंत येतो पर्सेंटाईल पर्यंत टॉप कॉलेजेसचा. ओके, तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला जर चांगल्या कॉलेजमध्ये ऍडमिशन हवं असेल तर तुम्हाला जे आहे मार्क ही चांगले लागतात. तर त्यासाठी आपल्याकडे 2026 साठी बॅचेस स्टार्ट झालेले आहे आणि आपले बरेचसे विद्यार्थी जे आहे त्यांना 80 to 90 plus इथे पडलेले आहे आपले जे स्टुडंट आहे, तर त्यांचे आणि त्यांचे टॉप कॉलेजमध्ये पण नंबर इझिली लागून जातील आता. ओके, तर नंबरवरती कॉन्टॅक्ट करा आणि कोर्सला जॉईन करा. Thank you, धन्यवाद. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. आणि तुम्हाला काही डाऊट असेल तर तुम्ही मला कमेंट सेक्शनमध्ये कमेंट करू शकतात, मी रिप्लाय देण्याचा प्रयत्न करेल. Thank you, धन्यवाद. भेटूया आपण नेक्स्ट अपडेट.